स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू, असा गंभीर इशारा सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिलाय. आरक्षण मर्यादा ओलांडली जात असल्याच्या याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने संताप व्यक्त केलाय. या याचिकेवर उद्या पुन्हा सुनावणी होणार असल्यानं राज्यातील पालिका निवडणुकांवर टांगती तलवार आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ओबीसी प्रवर्गासाठी सरसकट 27% आरक्षण लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यामुळं अनेक पालिकांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली जातीये, याकडं सुप्रीम कोर्टाचं याचिकेद्वारे लक्ष वेधण्यात आलं. त्यावरूनच कोर्टाने राज्य सरकारला इशारा दिलाय. मनसेचे युवा नेते आणि राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्यावर नवी मुंबई येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता लेकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर आई शर्मिला ठाकरे यांनी याविषयी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी याविषयी बोलताना आता आपल्यावर कधी गुन्हा दाखल होतोय याची आपण वाट पाहत असल्याचं म्हटलंय. तसेच 1800 कोटींचा जमीन घोटाळा होतो पण गुन्हा दाखल होत नाही असे म्हणत त्यांनी पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यावर टीका केली आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून धूळखात पडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केल्यामुळे अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. हाच मुहूर्त साधत राज्य सरकारने ब्राह्मण, राजपूत आणि आर्यवंश समाजासाठी कर्जव्याप्त परतावा योजनेची घोषणा केली आहे. त्यानुसार या तिन्ही समाजातील निवडक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना दरवर्षी व्यवसाय आणि उद्योगासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या कर्जाचे हप्ते व्यवस्थित फेडल्यास लाभार्थ्यांना व्याजाची रक्कम परत मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर सुरू असलेल्या या योजनेमुळे ब्राह्मण, राजपूत आणि आर्यवैश्य समाजातील तरुणांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांमधील जिल्हा परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. याच निवडणुकांबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 331 पंचायत समितींच्या निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. महसूल विभाग प्रशासनात मोठे बदल करण्यात आले. राज्यातील 112 तहसीलदारांना पदोन्नती देण्यात आली आहे. अधिकारी रुजू झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचा कार्यक्रम डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील पहिला टप्पा म्हणजेच नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. तर 3 डिसेंबर 2025 रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून किमान तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. पुढील 2 ते 3 दिवसात तापमान कमी जास्त होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे शहराच्या किमान तापमानाने एक अंकी आकडा गाठला आहे. पुणे शहराचं तापमान सरासरी 9.8 अंशावर आलं आहे. पुण्यात मागील काही दिवसांपासून 10 अंश तापमान होतं. मात्र काल पुण्यात 9.8 अंश तापमानाची नोंद झाली आहे. शहरात पहाटे आणि रात्री थंडीची तीव्रता अधिक आहे. तर दिवसा सूर्यप्रकाश असला तरी हवेमध्ये गारवा टिकून असल्याने पुणेकरांना हुडहुडी भरत आहे.
दिल्ली कार बॉम्बस्फोट प्रकरणात तपास यंत्रणांनी आणखी एक महत्त्वाचा पुरावा उघड केलाय. स्फोटातील मुख्य आरोपी दहशतवादी डॉक्टर उमरचा एक नवीन व्हिडिओ समोर आणलाय. या व्हिडिओत उमर थेट आत्मघातकी बॉम्बस्फोटाचे समर्थन करत असल्याचं दिसून येतंय. समोर आलेल्या माहितीनुसार स्फोटापूर्वी उमरनं स्वतः हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. हा व्हिडिओ उमरच्या विचारसरणी, योजना आणि कट्टरपंथी विचारसरणीचे प्रतिबिंबित करतो असा दावा तपास पथकाने केलाय. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून तो बऱ्याच काळापासून अशा हल्ल्याची तयारी करत होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. अमेरिकेने कॉफी, चहा, मसाले आणि उष्णकटिबंधीय फळे तसेच फळांचा रस यासारख्या भारतीय उत्पादनांवरील 50% परस्पर कर रद्द केलाय. यामुळे सुमारे 1 अब्ज डॉलर्स म्हणजेच अंदाजे 9,000 कोटी किमतीच्या कृषी निर्यातीला मोठा दिलासा मिळालाय. व्हाईट हाऊसच्या कार्यकारी आदेशाद्वारे ही सूट 12 नोव्हेंबर रोजी जारी करण्यात आली आणि 13 नोव्हेंबरपासून ही लागू झाली आहे. अमेरिकेने रशियन तेल खरेदी केल्याबद्दल भारतावर 50% कर लादला होता. मात्र अमेरिकेच्या या निर्णयानं भारताला मोठा दिलासा मिळालाय. बांगलादेशातील आंतरराष्ट्रीय न्यायालयाने माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर देशात अनेक भागात हिंसाचाराच्या घटना घडल्या. शिक्षेनंतर रात्रभर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. आतापर्यंत या हिंसाचारात 2 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. ढाकामध्ये दंगलखोरांनी बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांचं घर जाळण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर काही लोक मिठाई वाटत होते. दरम्यान 2 गटांमध्ये हाणामारी झाली. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. आशिया कप रायझिंग स्टार 2025 मध्ये पाकिस्ताननं भारताचा 8 गडी राखून पराभव केला. ग्रुप बी मधून पाकिस्तानने सेमीफायनलची मजल मारली आहे. मात्र दुसऱ्या सेमीफायनल स्लॉटसाठी तब्बल 3 संघांमध्ये चुरशीची लढत सुरू आहे. पाकिस्तानने दोन्ही सामने जिंकून 4 गुणांसह अव्वल स्थान पटकावलंय. भारत 2 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. ओमान आणि UAE अनुक्रमे तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी आहेत. भारत आणि ओमान या दोन्ही संघांकडे प्रत्येकी 2 गुण आहेत. त्यात आज होणारा भारत आणि ओमान सामना दोन्ही संघांसाठी करो या मरोची लढत ठरणार आहे. भारत हा सामना जिंकल्यास थेट सेमीफायनलमध्ये जाईल, तर ओमान जिंकल्यास त्याचे सेमीफायनलचे तिकीट पक्के होईल. म्हणजेच आजचा सामना दोन्ही संघांसाठी सर्वस्व पणाला लावण्यासारखा आहे. टेलिव्हिजनवरची प्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या शर्मा ही सध्या तिच्या पर्सनल आयुष्यामुळे चांगलेच चर्चेत आली आहे. सध्या ती आणि तिचा नवरा म्हणजेच अभिनेता नील भट घटस्फोट घेणार असल्याच्या चर्चा सगळीकडे होताना दिसत आहेत. या चर्चांना कंटाळून ऐश्वर्यानं एक क्रिप्टिक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तिने तिला ट्रोल करणाऱ्यांना उत्तर दिले. आपण कधीही कोणाला त्रास दिला नाही आणि लोक माझ्याशी न बोलता मला जज करतायत असं तिनं म्हटलंय. त्यासोबतच आपण शांत आहोत म्हणून आपण चुकीचे आहोत असं नसल्याचंही तिने म्हटलंय. मात्र यातून या चर्चा खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे मात्र तिने स्पष्ट केलं नाही.